चला तर मंडळी, आपण आज मस्त असं देशी तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर लाईटचा मिक्सरचा वापर न करता दहा मिनिटात लोणी कसं काढायचं याची ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मग अगदी झटपट असं तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी एक आठवड्याभराची इथे साय साठवून ठेवलेली आहे. सुरुवातीला साय साठवण्यापूर्वी मी एक वाटी दही टाकलं होतं विरजनासाठी. तर आता मी आठ दिवस हे फ्रीजमध्ये साय साठवलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये ही सगळी साय काढून घेतली. आता आपण जाड रवीने हटणार आहोत. अगदी दहा मिनिटात हे लोणी बनतं. तर तुम्ही इथे पहा मी कसं केलेलं आहे. वेगळं काही करायचं नाही आहे आपल्याला, फक्त रवीने एक पाच मिनिट आपल्याला एकसारखं फास्ट हलवायचं आहे, म्हणजे की हे व्यवस्थित असं दाटसर होतं लोणी. आणि त्यानंतर परत पाच मिनटं आपण हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते, इथे सगळं जेवढं आपलं ताक निघतं त्यातलं न पाणी घालता यामधून ताक निघतं. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी पाच मिनटं एकसारखं हलवलं तर अशा प्रकारे हे एकदम दाटसर झालेलं आहे. आता मी यामधून तुम्हाला एकदम असं ताक काढून दाखवते एकदम घट्ट. तर तुम्ही बघा, पाच मिनटं हलवलं की लगेच दाटसर होतं. पण कोणी कोणी हे असं दाटसर झालं का लगे यामध्ये पाणी टाकतात. तर पाणी टाकल्यामुळे हे लोणी भरपूर असं निघत नाही आणि तूप पण एकदम कमी निघतं. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता आपण यामध्ये पाणी न घालता यामधलं आपण ताक काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघा, अजून पाच मिनिटं आपल्याला एकसारखं असं हलवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फ्रीजमधून हे साय काढल्या काढल्या आपण लगेच हट हटण्यासाठी घ्यायचे आहे, म्हणजे की पटकन फास्ट आपलं याचं लोणी निघतं. नाहीतर हे जर रूम टेम्परेचरवर नरम झालं तर याचं लोणी अजिबात व्यवस्थित निघत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकदम असं हलवून हलवून लूज पडलेलं आहे लोणी. आता यातलं एक ते दोन वाटी आपण हे हलवून हलवून ताक काढणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, आता लूज पडलेलं आहे लोणी. आता हलवून हलवून आपण यामधलं दोन वाट्या इतकं ताक काढणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकदम लूज लूज पडलेलं आहे हे लोणी. आता आपण एकसारखं हलवत राहायचे.
एक पाच मिनिटासाठी आपण हे हलवून व्यवस्थित असं यातलं ताक काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं एकदम थोडं थोडं निघायला लागलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. लाईट वगैरे वापरायची गरज नाही, एकदम व्यवस्थित असं आपण हे रवीने हलवून अगदी दहा मिनिटात हे लोणी काढू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे आता ताक निघलेलं आहे, लोणी एकीकडे आणि ताक एकीकडे झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हे सगळं एका बाजूला करून यावरती आता या स्टेजला पाणी घालायचं आहे. सगळं आपण ताक अगोदर काढल्यानंतर. तर आता आपण हे लोणी एक तांब्याभर पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे सगळं ताक एकदम व्यवस्थित असं निघतं. तर तुम्ही पाहू शकता दोन वाट्या ताक निघालेलं आहे बघा. आता आपण यामध्ये तांब्या भरून इतकं पाणी ओतणार आहे आणि व्यवस्थित असं लोणी एका बाजूला करून याचं छान असं दाटसर ताक काढणार आहे. तर तुम्ही अगोदर पाहिलेलंच आहे, दोन दोन वाट्या इतकं ताक काढलेलं आहे. तर आपण पाणी न ओतता व्यवस्थित असं ताक काढलेलं आहे. एकदम महत्त्वाची ट्रिक आहे, तर तुम्ही ही ट्रिक फॉलो करा आणि या पद्धतीने तूप करून पहा, एकदम भरपूर असं तूप निघतं. आता आपण हे व्यवस्थित असं ताक एकीकडे आणि लोणी एकीकडे केलेलं आहे. तर आता आपण याचं ताक काढून घेऊयात अगोदर. आणि आता हे ताक काढल्यानंतर आपण हे गॅसवरती ठेवून व्यवस्थित असं हे तूप करून घेणार आहे. तर अगदी दहा मिनिट लागतात फक्त लोणी काढण्यासाठी. तर अशा प्रकारे मी हे ताक काढून घेतलं. आता आपण हे ताक बाजूला ठेवून यातलं सगळं असं व्यवस्थित दाबून दाबून सगळं ताक काढून घेऊयात. तर आता अशा प्रकारे मी हे काढून घेतलं. तर असं मस्त लोणी निघलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करून गॅसवरती ठेवायचं आहे हे आणि छान असं तूप करून घ्यायचं आहे. तर हळूहळू हे आता लोणी वितळेल. तर इथे मी सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे, त्यामुळे पटकन असं हे लोणी वितळलेलं आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, एक खायचं आपलं विड्याचं पान घ्यायचं आहे आणि ते पान अशा प्रकारे बारीक बारीक छोटे तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत. तर हे पान कशासाठी घालायचं, तर याने तुपाला छान असा सुगंध येतो आणि तूप महिनाभर ठेवलं तरी आहे असं अगदी मस्त सुगंधित राहतं. यामुळे आपण हे पान टाकलेलं आहे. तर पूर्ण तूप होईपर्यंत हे पान यातच ठेवायचं आहे. नंतर जेव्हा आपण बेरी काढतो त्यावेळेस हे पान यातून निघून जातं.
तूप गाळल्यानंतर. तर पाच मिनिट झालेले आहेत तूप गॅसवरती ठेवून. आता हे मोठ्या गॅसवर उकळवून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते पहा, तुपाची अर्धी प्रोसेस झालेली आहे. तर अशा प्रकारे हे तूप होत आलेलं आहे. आता आपल्याला ही बेरी पांढरी दिसते, तर ही बेरी लाल होईपर्यंत गॅसवरती उकळवत ठेवायचं आहे. तर एकदम छान असा सुगंध पसरलेला आहे तुपाचा. तर इथे पहा, दहा मिनटं लागलेले आहेत तूप संपूर्णपणे उकळवण्यासाठी. तर इथे बघा, मी बरोबर दहा मिनिट मोठ्या गॅसवरती हे तूप उकळवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे तूप तयार झालेलं आहे. तर लोणी अगदी दहा मिनटात निघतं आणि तूप पण एकदम दहा मिनटात मोठ्या गॅसवर केलं तर होतं. तर अशा प्रकारे मी हे देसी तूप बनवलेलं आहे. तर तुम्हाला ही तूप बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा, अगदी दोन चमचे बेरी निघालेली आहे. तर हे आठवड्याभराची साय मी साठवून बरोबर अर्धा किलो तूप बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे तूप तयार करून बघा आणि तुम्हाला ही तूप करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.